जय हिंद मित्रांनो, काल मी दोन व्हिडिओ टाकले मित्रांनो. पहिला बघा, पहिल्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं की सकाळी 9:30 वाजता मीटिंग आहे आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगितलं मी की फॉर्म भरण्याची तारीख डिक्लेअर झाली मित्रांनो. तर बघा मित्रांनो, आज मी सांगणार आहे की कालचे विषय हे खरे आहे की खोटे आहे. तर मित्रांनो बघा, आज आणखी एक परिपत्रक म्हणजे काल संध्याकाळीच आणखी एक परिपत्रक निघालं. त्या परिपत्रकामध्ये असं निघालं होतं की पुणे शहरचं ग्राउंड तयार करण्याचं सुद्धा एक परिपत्रक निघालं होतं मित्रांनो. तर ते पण परिपत्रक खरं आहे की खोटं आहे आपण ते पाहू मित्रांनो. तर बघा मित्रांनो, पुणे शहरचं ते परिपत्रक निघालं, त्याच्यावरती आज वर्तमान निर्णय या वृत्तपत्रामध्ये एक लेख आला मित्रांनो. या वृत्तपत्रामध्ये एक लेख आला मित्रांनो, तिच्यामध्ये आला पोलीस उपायुक्त यांनी सांगितलं की ते जे निघालेलं परिपत्रक आहे ते परिपत्रक खरं आहे मित्रांनो. तर बघा त्यांनी काय सांगितलं आहे तर त्या मी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती सांगतो मित्रांनो. तर बघा, पोलीस उपायुक्त परिमंडळ 3 पुणे शहरकडून मोठा खुलासा. तर बघा मोठा खुलासा, तर पोलीस भरतीसाठी मैदान उपलब्ध करण्याचे व्हायरल झालेले परिपत्रक हे खरे आहे की खोटे आहे? तर मित्रांनो तिच्यामध्ये सांगितलं आहे की ते परिपत्रक जे आहे हे जे परिपत्रक आहे हे परिपत्रक खरे आहे मित्रांनो, असं त्यांनी सांगितलं आहे मित्रांनो. पोलीस उपायुक्त यांनी ते खरे आहे असं सांगितलं आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, पुणे शहरला 885 प्लस जागा आहे मित्रांनो. पुणे शहरला 885 प्लस म्हणजे आणखी जागा 800 आणखी जागा त्याच्यामध्ये ऍड होणार आहे मित्रांनो. त्याच्यामुळे भरती आपली रखडलेली होती मित्रांनो, की पुणे शहरच्या जागा आल्या नाही, त्याच्यामुळेच फक्त आपली भरती रखडलेली होती मित्रांनो. पण काल नाही आज तो मुद्दा क्लिअर झाला मित्रांनो, की आपल्याला माहिती झालं की आता पुणे शहरच्या जागा ह्या क्लिअर झाल्या मित्रांनो. जवळपास तिथं 1500 ते 1600 जागा येतील मित्रांनो, अशा एक अंदाज आहे मित्रांनो. कारण आपण मागे एक अकॅडमीचं आलं होतं, त्याच्यामध्ये लिहिलेलं होतं की अशा अशा जागा आहे, एवढ्या एवढ्या प्रकारच्या जागा आल्या पुणे शहरला. आता जवळपास 4 ते 5 लाख मुलं तिथे येणार असल्यामुळे त्यांना आणखी एक ग्राउंड शोधण्याची, त्यांना म्हणजे आणखी एक ग्राउंड तयार करण्यासाठी त्यांना पुरेशी जागा हवी आहे, त्याकरता त्यांनी परिपत्रक काढलेलं आहे मित्रांनो, पुणे शहर पोलीस आयुक्त यांनी. तर मित्रांनो बघा, हे जे परिपत्रक काढत आहे, काल एक परिपत्रक आलं की फॉर्म भरण्याची तारीख आली त्यामध्ये, तर फॉर्म भरण्याची तारीख सुद्धा 1 नोव्हेंबर आहे मित्रांनो. 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर या कालावधीमध्ये आपल्याकडून फॉर्म भरून घेतले जातील मित्रांनो. 100% ही न्यूज खरी आहे मित्रांनो. आणि परिपत्रक जे निघत आहे मित्रांनो, हे दोन्ही परिपत्रक जे आहे निघालेले आहे हे खरे आहे मित्रांनो. आणि ते बघा मित्रांनो, हे जे वर्तमान निर्णयाचा जे पेज आहे याच्यावरती खरा निर्णय आलेला आहे मित्रांनो आपल्यासमोर. आणि तो निर्णय जो आलेला आहे मित्रांनो हा खरा निर्णय आहे मित्रांनो. आता या कोणतीही याच्यामध्ये आपल्याला म्हणजे असं म्हणता येणार नाही की याच्यामध्ये हे भरती खोटी आहे किंवा खरी आहे, तर मित्रांनो असं म्हणता येणार नाही. हे जे निघालेलं परिपत्रक आहे हे खरं आहे मित्रांनो आणि याच्यामध्ये काहीही शंका नाही मित्रांनो. तर तुम्ही आतापर्यंत जर तुमच्या मनामध्ये असं चालू असेल की मित्रांनो भरती होईल की नाही होईल, तर ज्याला वाटत असेल की भरती होणार नाही तर त्याने आपली प्रॅक्टिस बंद करून ठेवा मित्रांनो. आणि ज्याला वाटत आहे की आपली भरती हे 100% 1 तारखेला पडणार आहे, तर मित्रांनो तुम्ही दुप्पट करा मित्रांनो तुमचा वेग, कारण सकाळी आणि संध्याकाळी पण ग्राउंडची मेहनत घ्या मित्रांनो. आणि अभ्यासाला पण वेळ म्हणजे अभ्यासाचा जो वेळ आहे मित्रांनो आणखी दुप्पट करा मित्रांनो.
कुठेही आपण यावर्षी कमी पडलो नाही पाहिजे. आणि ज्यांना असं वाटते मित्रांनो की भरती होत नाही होत नाही, तर त्यांचा विचार करू नका मित्रांनो, त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. त्यांच्याकडे लक्ष देसाल तर मित्रांनो आपलं काही खरं नाही मित्रांनो, कारण आपण दुसऱ्याच्या आस्तीन राहून काम करत नाही मित्रांनो. तर स्वतः पहा, स्वतःला असं वाटतं मनाला, आपल्या मनाला सांगा की भरती 100% होईल होईल, हा आपला शब्द आहे मित्रांनो. आणि 100% 1 तारखेला जाहिरात येणार आहे मित्रांनो, एवढं फिक्स आहे. तर तुम्हाला असं वाटत असेल की करायचं की नाही करायचं, ते तुमच्या मनावर आहे. तुम्हाला करायचं असेल तर करा मित्रांनो. तर बघा मित्रांनो, याच्यानंतर आपला आणखी एक व्हिडिओ येणार आहे की जिल्हा निवड कशी करायची, जिल्हा निवड कशी करायची याच्याकरता आपण आणखी एक व्हिडिओ बनवणार मित्रांनो. सर्व जागा आल्या की आपण हा व्हिडिओ बनवू मित्रांनो. तर बघा मित्रांनो, याच्या अगोदर काही जागा आल्या होत्या कोणत्या जिल्ह्याचा, सर्व म्हणजे जवळपास सर्व जिल्ह्याच्या जागा आलेल्या आहे एकत्रित. तर मी त्याच्यावरती पण व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही पाहिला नसेल मित्रांनो तो डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक देतो मित्रांनो तुम्हाला. तर मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून माझा नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.